जुन्नर तालुक्यातील Otur गावच्या चैतन्य विद्यालयातील एका शिक्षकाने एका अल्पवयीन मुलीला अश्लील मेसेज केले असल्याची घटना घडली होती. परंतु त्या शिक्षकावर शिक्षण संस्था कुठलीही कारवाई करत नसल्याने Otur गावचे सामाजिक कार्यकर्ते तान्हाजी तांबे यांनी पांढरा मारुती मंदिराच्या व्यासपीठावर आमरण उपोषण सुरू केले होते. अखेर 4 दिवस चालू असलेल्या उपोषणाला जुन्नरचे आमदार अतुल बेनके, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील, Otur पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे यांनी भेट देऊन संबंधित शिक्षकावर कारवाई करणार असल्याचे आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आले. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके व दीपक मंडलिक यांनी. पाहुयात.
तानाशेठ तांबेंच्या ज्या मागण्या होत्या त्या वरिष्ठ पोलीस अधिकारी पाटील साहेब इथं आलेले आहेत आणि त्यांना मी निर्देशित केलेलं आहे की त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने जो गुन्हेगार असेल त्याच्यावरती त्यांचं जे जे म्हणणं असेल त्याच्याप्रमाणे गुन्हा दाखल केला पाहिजे. गुन्हा दाखल आपल्या Otur पोलीस स्टेशनला झाल्यानंतर DYSP लेवलला त्याची सगळी चौकशी होईल. इतर पण काही ज्या गोष्टी असतील, पुरावे असतील किंवा त्यांचा मोबाईलचा जो डाटा असेल त्याची सर्व रितसर पोलीस खात्यामार्फत चौकशी होईल. त्या चौकशी झाल्यानंतर त्याच्याबद्दल तो गुन्हा तो फिक्स केला जाईल आणि तो झाल्यानंतर त्याच्यावरती अटकेची प्रोसिजर असेल किंवा कायदेशीरच्या ज्या बाबती असतील ते होतील. या मी तानाशेठ तांबे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या समोर पोलीस ऑफिसरला ते सांगितलेलं आहे. त्यांची ती तयारी झाली. आता इथून ते डायरेक्ट दाखल करण्यासाठी ते जाणारच आहेत. शेवटी एखादा व्यक्ती समाजामध्ये जो पवित्र शिक्षणाचं काम करत असेल आणि त्या माध्यमातून तो जर असं चुकीचं वागत असेल तर त्याला ती अद्दल घडलीच पाहिजे. जर चुकीचं नसन वागेल तर त्याच्या बाबतीत पण तो काय असं बदनाम होणे वेळ नाही गेलं पाहिजे. पण प्रथम दर्शनी जे काही दिसतंय त्याच्यातून निश्चित प्रकारे त्यांनी चूक केली असं दिसून येतंय. पण ह्या बाबतीत कुठल्या प्रकारचा गटातटाचं राजकारण येता, कुठला व्यक्ती द्वेष न होता Oturच्या गावाची शिक्षणाची आणि शिक्षकांची जी परंपरा आहे, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी इथं मुलींची शाळा जी स्थापन केली, अशा ह्या पवित्र भूमीमध्ये या शिक्षणाच्या याच्यामध्ये असं जर कलंक लागत असेल तर हा निश्चित प्रकारे जुन्नर तालुक्याच्या दृष्टिकोनातून शोभनीय नाही. जुन्नर तालुक्याचा एक सजग लोकप्रतिनिधी या नात्याने या सर्व Oturच्या सर्व लोकांनी माझ्यावर जो मोठा विश्वास टाकला त्यानुसार याच्यावर निपक्षपातीपणाने, अत्यंत पारदर्शकपणाने चौकशी करून कठोर ते कठोर शिक्षा केली जाईल असं मी सर्व Oturकरांना आश्वासित करू इच्छितो.